नमस्कार, मी मंजिरी निवास चौगले. Sanchar Times न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. आप्पासाहेब नाईक दादा श्री पैसाफंड शेतकी सहकारी बँकेच्या अमृत महोत्सव वर्षानिमित्त सभासदांना भेटवस्तू वितरण संपन्न. सविस्तर वृत्त पुढीलप्रमाणे. एखाद्या संस्थेवर किंवा तिथल्या विश्वस्तांवर विश्वास असला की निश्चितपणे या संस्था किती उत्कर्षाला जाऊ शकतात याचे उत्तम उदाहरण म्हणजे आप्पासाहेब नाईक दादा श्री पैसाफंड शेतकी सहकारी बँक, हुपरी. बँकेच्या अमृत महोत्सव निमित्त सभासदांना भेटवस्तू वितरण करण्यात आल्या. समारंभाचे प्रमुख पाहुणे नामदार प्रकाश आबिटकर यशवंत मंगल कार्यालय हुपरी येथे कार्यक्रमाच्या वेळी बोलत होते. खासदार धैर्यशील माने यांनी आपले मनोगत व्यक्त करताना म्हणाले, पैसाफंड बँक ही गेली 3 पिढ्या सभासदांना विश्वासात घेऊन मोठी वाटचाल करत आहे. इतर संस्थेंनी यांचा आदर्श घ्यावा. आरोग्य शिबिर, शिक्षणाला प्रोत्साहन, व्याख्यानमाला असे अनेक कार्यक्रम बँकेकडून घेतले जातात. तसेच कर्ज, ठेव, वसुली यावर सभासदांचा विश्वास निर्माण झाला आहे. यामुळे बँकेचे नाव जिल्ह्यात लोकप्रिय झाले आहे, असे आमदार अशोकराव माने यांनी सांगितले. यावेळी मान्यवरांच्या हस्ते सदाशिव देसाई, दिलावर मुल्लानी, शांताबाई हुपरीकर, शिवगोंडा आवटे, गजानन तांबेकर, धुळगोंडा पाटील यांना भेटवस्तू वितरण करण्यात आले. स्वागत अध्यक्ष अण्णासो भोजे, प्रास्ताविक कार्यकारी संचालक शिवराज नाईक यांनी केले. तसेच यावेळी कार्यक्रमासाठी अभिषेक बोंद्रे, अण्णासो शेंडुरे, मंगलराव माळगे, किरण कांबळे, उपाध्यक्ष शामराव गायकवाड, संचालक कल्लापन्ना घाट, विलासराव नाईक, प्रकाश जाधव, शीतलकुमार पाटील, धनाजीराव भोसले, बाळासो घाट, घनश्याम माळी, आनंदराव उल्पे, धनंजय खेमलापुरे, अरुण कांबळे, अमर गायकवाड, संतोष पाटील, संचालिका मैथिली पाटील, तसेच बँकेचे manager BG Yelwade, assistant manager Gajanan Mali, कर्ज अधिकारी असिस्टंट मॅनेजर शिरीष आवटे व अधिकारी वर्ग तसेच मोठ्या संख्येने सभासद उपस्थित होते. संचार टाइम्ससाठी प्रतिनिधी अल्लाउद्दीन मुल्ला.